नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मी आज आहे जासई बेलपाडा येथे. आज या गावची ओळख म्हणजे श्री भैरवनाथ प्रसन्न क्षेत्र म्हणून या गावची ओळख आहे आणि खूप या पंचक्रोशीत प्रसन्न असं एक गाव आहे. मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू शकतो विसर्जनचे पूर्ण व्हिडिओ. हे बघू शकता, इथं काही मुलं आहेत गावातली. हे बघू शकता, पूर्णपणे भरपूर प्रमाणात क्राऊड आहे इथे. खूप छान असं आयोजन आहे इथे गणपती विसर्जनासाठी. हे बघू शकता नदी पूर्णपणे इथे गणपतीच्या मूर्तीचे विसर्जन होत आहे आणि इथे आरती देखील चालू आहे. खूप छान प्रमाणे बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जनचं आयोजन आहे इथे. काही ग्रामस्थ मंडळांकडून देखील इथे व्यवस्था करण्यात आलेली आहे. बघा, बाप्पा चाललेले आहेत, आज पाच दिवसाचे विसर्जन होत आहे. काही गावातल्या आपल्या महिला देखील आहेत. खूप छान नियोजन आहे इथे. थोडं दुःखही आहे लोकांच्या चेहऱ्यावरती. आज आपल्या बाप्पाचं विसर्जन होत आहे. मी आणखी दाखवतो.
कमले वनमाला गला राई रखमाबाई राणी सकला ओवाली तो राजा विवाह. देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा.
मी दाखवू शकतो मी दाखवू शकतो आपल्या इथं समोर पोलीस देखील आहेत संरक्षणार्थ आणि गावातले काही मंडळी आहे, ग्रामस्थ आहेत गावातले. खूप छान नियोजन आहे इथे. आज पाच दिवसाचे गणपती विसर्जन होत आहे. नमस्कार सर,
नमस्कार,
आपलं नाव आणि ओळख सांगता?
मी पंकज पाटील, बेलपाडा.
ओके सर, आज गणपतीचं विसर्जन आलं पाच दिवसाचं, काय वाटतं, काय दोन शब्द बोलू शकता तुम्ही?
त्याने एक अ, वेगळीच ऊर्जा असते या दिवशी की सगळे लोक एकत्र बघायला भेटतात. प्रत्येकाच्या गणपती बाप्पा कुठला कसा आहे, कोणी कसा सजवलेला आहे ते पण प्रत्येकजण पाहत असतो. तसेच विसर्जनासाठी अतिशय उत्तम अशी जागा आहे आमची, म्हणजे समुद्रात आपण विसर्जन करायला पाहिजे त्या इथं असते. तर अ, खूप मजा पण तेवढीच येते. जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव गणपतीचं आज विसर्जन झालेलं आहे पाच दिवसाचं.
नक्कीच छान छान माहिती सांगते सर. या गावची ओळख म्हणजे भैरवनाथ प्रसन्न मंदिर पंचक्रोशीत.
बरोबर.
आणि आणखी काय आपल्यासोबत ग्रामस्थ मंडळ आहेत, काय बोलू शकता सर? नाही बोलत. आणि संरक्षणार्थ आपले महाराष्ट्र पोलीस देखील त्यांचे देखील इथे जवान आहेत. खूप छान आयोजन.
हा नांदेदा.
मी पुन्हा एकदा लास्ट दाखवतो व्हिडिओ. ओके चालेल. ओके, छान, मी सर्व दाखवलेलं आहे आता. ओके, धन्यवाद.